आहे तुमच्याकडे सत्तेच्या जोरावर किती लोकांचे, आमच्या किती शाखा तोडल्या, शाखा ताब्यात घेतल्या. धर्मवीरांचं नाम घेतात, धर्मवीर दिघे साहेबांचं ऑफिस तुम्ही ताब्यात घेऊन तिकडे स्वतःचं नाव लावलेलं आहे. लाज तरी वाटते का तुम्हाला? दिघे साहेबांचं ऑफिसला दिघे साहेबांनी कधी नाव नव्हतं दिलं होतं, आनंद आश्रम म्हणून नाव होतं, ते तुम्ही काढून स्वतःचं नाव लिहिलं. अरे हा बाळासाहेबांचा विचार, दिघे साहेब, तुम्ही कुठे ते कुठे? हा तुम्ही त्या फोटोमध्ये आनंद आश्रमामध्ये स्वतःचा फोटो लावून त्या लावला होता, बोंबाबोंब केली, एका रात्रीत बदलून टाकला. अरे दिघे साहेबांची सर तुम्हाला येणार आहे का? दाढी वाढवली, ऍक्टिंग केली का होतं का? पिक्चर काढून होतं का? दिघे साहेबांसाठी कष्ट करावं लागतात. मला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळालं सांगावं तरी, हिंमत असेल तर. rajanvichare तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला. तेव्हा सतीश प्रधान आमदार आमदार आमदाराचं तिकीट बाळासाहेबांनी तेव्हा घोषित केलं होतं. त्यामुळे बघा, तुम्हाला मी परत सांगतो, तुमचं राहिलेला आता काळ आहे, चांगल्या पद्धतीने काम करा. आम्हाला आमचं काम करू दे, तुम्हाला तुमचं काम करा. आम्हाला सर्व तुमची काही गोष्टी आहेत ते सर्व माहिती आहेत. ज्या दिवशी ओपन करेल ना तुम्हाला फिरणं पण मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे राजन विचारेच्या नादी लागू नका. आणि rajanvichare उघडं पुस्तक आहे, कधी कोणी बघू उघडून बघू शकतो. तुमच्यात हिंमत नसेल तर तुम्ही विकासाची कामं दाखवा ना. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय केलं ठाण्यासाठी ते दाखवा तुम्ही. दहा वर्षात मी काय काम केलं ते सांगतो. nareshmhaske महापौर अडीच वर्षात तुम्ही काय केलं सांगा, मी सांगतो तुम्हाला मी काय काम केलं ते. एकनाथ शिंदे काय घरातले देत होता का? एकनाथ शिंदे घरातले देत होता का? nareshmhaske घरातले अख्ख्या सहा महापालिकेचा कारोबार करत होता. म्हणून सांगतोय, बोल, बो, मला बोलायला लावू नका. मी परत परत सांगतोय, खाल्लं तेवढं पचवा. हा आमच्यासारख्याच्या मना आम्ही स्वच्छ हाताची माणसं आहोत. nareshmhaske म्हणाले की मी करेक्ट करेक्ट कार्यक्रम करतो. आमच्या आईला तू कोणा कोणाचे करेक्ट कार्यक्रम केले ते आम्हाला सर्व माहिती आहे. तुझा आता करेक्ट कार्यक्रम लोक करतील, कळलं की नाही? तू काय करतो तिथे महापालिकेत बसून ना धंदे, हे सर्व माहिती आहे आम्हाला. तू आमच्यासारख्याच्या नादी लागू नकोस. या दिवशी बोलेल त्या दिवशी तुला पळता भुई पकडू. आणि मी मागे पण सांगितलं, ज्या दिवशी सत्तांतर होईल तेव्हा पहिला उंदीर पडणारा असेल nareshmhaske. हे त्यावेळेला पण बोललो होतो, आज पण मी परत बोलतो. तो कोणाचाच नाही, कळलं की नाही? तो कोणाचाच नाही.